नमस्कार माझ्या सर्व भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या the civilian या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभागाअंतर्गत पुणे विभागाअंतर्गत ही शिकाऊ उमेदवारांसाठी भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीबद्दलची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. किती पदे भरून घेतली जात आहेत, एकूण किती पदे आहेत, कशा प्रकारे तुमचे इथं सिलेक्शन होणार आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरू करू. पुणे विभागामध्ये विभागीय कार्यशाळा अंतर्गत शिकाऊ उमेदवारांसाठी ही पदभरती केली जात आहे. त्याच्यामध्ये एकूण दोनशे पदे भरून घेतली जात आहेत आणि तुम्हाला या जाहिरातीबद्दलची सविस्तर माहिती या वेबसाईटवर भेटून जाईल. W W W dot apprenticeship India dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला या जाहिरातीबद्दलची सविस्तर माहिती भेटून जाईल. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टोटल दोनशे पदांसाठी भरती करून घेतली जात आहे. तर या भरतीमध्ये कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत ही सविस्तर माहिती आपण बघून घेऊ. एकूण बारा प्रकारचे पदे इथे भरून घेतली जात आहेत. त्याच्यामधील पहिला आहे मेकॅनिक डिझेलसाठी पंचवीस पोस्ट इथे रिक्त आहे. मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी पन्नास पोस्ट इथे रिक्त आहेत. मेकॅनिक त्याच्यामध्ये रेफ्रिजरेटर व एअर कंडिशनरसाठी वीस पदे, मोटार व्हेकल बॉडी बिल्डर पंधरा पदे, ब्लॅकस्मिथ म्हणजेच लोहारासाठी दहा पदे, ॲटो इलेक्ट्रिशियनसाठी पंधरा पदे, वेल्डर त्याच्यामध्ये गॅस किंवा इलेक्ट्रिकल वेल्डरसाठी तीस पदे, पेंटर जनरलसाठी पाच पदे, टर्नरसाठी दहा पदे, बेंच फिटरसाठी पाच पदे, टेलरिंग व कटिंगसाठी पाच पदे आणि कोपा म्हणजेच कम्प्युटर व प्रोग्रामिंग असिस्टंटसाठी एकूण दहा पदे. अशा पद्धतीने एकूण दोनशे पदासाठी भरती करून घेतली जात आहे. त्यानंतर या जाहिरातीबद्दलची सविस्तर माहिती तुम्ही या वेबसाईटवरती पाहू शकता. फॉर्म भरण्याची तारीख आहे सतरा फेब्रुवारीपासून पाच मार्चपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. हा फॉर्म भरण्याची फीस आहे ओपन विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी, अशा प्रकारे एकूण पाचशे नव्वद ओपन विद्यार्थ्यांसाठी लागणार आहे. आणि मागास विद्यार्थ्यांसाठी दोनशे पन्नास रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी म्हणजे दोनशे पंच्याण्णव रुपये मागास वर्गासाठी इथे लागणार आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला दोनशे पंच्याण्णव रुपयाचा इथे डिमांड ड्राफ्ट भरायचा आहे, म्हणजे त्यालाच धनादेश म्हणतात. कोणत्या नावाने, तर M S R T C fund account Pune या नावाने तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट इथे भरून पण द्यायचा आहे. त्या बँकेमध्ये खाता आहे त्या बँकेमधून तुम्हाला हा ड्राफ्ट दिला जातो, तिथून तुम्हाला हा दोनशे पंच्याण्णव रुपयाचा डिमांड ड्राफ्ट काढून घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्याला हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे त्या अर्जाची प्रत आणि त्यासोबतच तुम्हाला जे काही डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे ते सर्व डॉक्युमेंट, त्यासोबत डिमांड ड्राफ्ट ही सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला कुठे पुण्यामध्ये शंकर शेठ रोड पुणे या पत्त्यावर तुम्हाला दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस पासून पाच मार्च कालावधीत स्वतः हजर राहून ऑफलाईन अर्जासोबत तुम्हाला सकाळी दहा वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे.
शनिवार रविवार तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर जे विद्यार्थी पाच मार्च नंतर इथे फॉर्म भरणार आहे त्या विद्यार्थ्याचा इथे फॉर्म गृहीत धरला जाणार नाही. तर या सर्व गोष्टीची विद्यार्थ्यांनी दक्षता घ्यायची आहे. तर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला इथे कमीत कमी शिक्षण I T I असं लागणार आहे. तर बाकीचे सर्व डिटेल माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळून जाईल. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबत तुम्हाला पी डी एफ पण भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.